नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत कटोरी blousepapercutting. कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग करून आपण अस्तरवर कसा कट करायचा तेही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे ब्लाऊज कटिंग करण्यासाठी मी गळा घेतलेला आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 2.5 इंच आणि मुंडा घेतलेला आहे 6 इंच आणि इथे अशा प्रकारे बॉक्स टाकून घेतलेला आहे. आता इथे गळा घेतलेला आहे 6 इंच आणि गळ्यालाही इथे बॉक्स करून घ्यायचा आहे. आणि आपली पूर्ण उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेऊन इथे 14 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि इथे स्केलच्या साहाय्याने रेष ओढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टीची मार्किंग करून घ्यायची आहे. गळ्याच्या खाली आपण 3.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि मुंड्याच्या खाली 2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. आणि आता इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता कट करून झाल्यावर इथे आपल्याला मुंड्याचा आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मागच्या आणि समोरच्या मुंड्याचे असे दोन आकार टाकून घेतलेले आहेत. आणि आता इथे गळ्याचा आकार टाकून घेते. क्रॉसपट्टीचा आकार टाकून झाल्याने आपल्याला इथे कटोरीची मार्किंग करायची आहे. तर इथे 5.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. गळ्यापासून खाली 5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि मुंड्याच्या साईडने 2 आणि 2.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि या दोन्ही मार्किंगपैकी आपल्याला जसा कटोरीचा आकार व्यवस्थित बसतो तसा टाकून घ्यायचा आहे. तर आता आपला कटोरीचा आकार देऊन झालेला आहे. तर आता परत एकदा इथे मापे मी टाकून देईल जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर इथे गळा 2.5 इंच घेतलेला आहे, शोल्डर 3 इंच घेतलेला आहे आणि इथे छातीचं माप आपलं आहे 8.5 इंच. 8.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा 1.5 इंच घेतलेला आहे.
तर इथे कटोरी 5.5 इंच घेतलेली आहे, इथेही लिहून देत आहे. आणि क्रॉसपट्टी गळ्याच्या खाली 3.5 इंच आणि मुंड्याच्या खाली 2.5 इंच घेतलेली आहे. छातीचं माप 8.5 इंच प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि इथे सर्व मापे लिहून दिलेली आहेत, जेणेकरून नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला सहज लक्षात येईल. आणि आता आपले पूर्ण मापे टाकून झालेले आहेत. आता आपण इथे कट करून घेऊयात. मैत्रिणींनो, खरंच खूप सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलेलं आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीलाही पहिल्यांदाच बघितल्यावर लक्षात येईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तर इथे सुरुवातीला मागचा मुंड्याची कटिंग करून घेतलेली आहे आणि सेंटरला कट करून घेते, जेणेकरून मागचा आणि समोरचा भाग वेगवेगळा होईल. तर आता हा आहे मागचा भाग, तो बाजूला ठेवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला समोरच्या भागाची कटिंग करून घ्यायची. तर अगोदर इथे क्रॉसपट्टी कट करून घेते आणि आता गळा कट करून आपल्याला कटोरी कट करून घ्यायची आहे. आणि ह्याच कटोरीवर आपल्याला आता वाढीव कटोरी काढून घ्यायची आणि इथं समोरच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा. आता आपल्याला जी छोटी कटोरी होती त्यावर आपल्याला इथे वाढीव कटोरी करून घ्यायची आहे. तर इथे कटोरी वाढवताना गळा आहे तो जशास तसा आखून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने 1-1 इंच वाढीव घ्यायचा आहे. दोन्ही साईडने 1-1 इंच वाढून घेऊन खालच्या साईडने 1 इंच वाढून घ्यायचे आणि आता आपल्याला आकार देऊन कट करून घ्यायचे. इथे थोडंसं डार्क करून घेते, जेणेकरून व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसेल. बघा, आपली वाढीव कटोरी झालेली आहे. आता इथे आपल्याला कट करून घ्यायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बघा, आपली कटोरी झालेली आहे.
आता आपल्याला हे अस्तरवर ठेवून कट करून घ्यायचे. आता इथे कटोरी फोल्ड करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो काही पेपर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि इथे 1.5 इंच दुमडून बघा सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला हे अस्तरवर ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर बऱ्याच मैत्रिणीला पेपर कटिंग घेतलेली असते आणि ते आपल्याला blouse पीसवर ठेवून कसं कट करायचं ते माहीत नसते, त्यामुळे आपण लगेच अस्तरवर कसं कट करायचं तेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे तो फोल्ड केलेल्या साईडने ठेवायचा आहे आणि यावर आखून घ्यायचा आहे. जशास तसं ठेवून आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे. आता इथे कटोरीचा साईड पार्ट या पद्धतीने ठेवायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला कटोरी ठेवून आखून घ्यायचं आहे. आणि उरलेल्या साईडमध्ये आपल्याला बाही आणि क्रॉसपट्टी काढायची आहे. तर मी बाही पेपर कटिंगवर कट केलेली नाही, तर ती डायरेक्ट कपड्यावर कशी कट करायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. फक्त एकदाच पाहिल्यावर तुम्हाला सहज लक्षात येईल या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. इथे गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपण कट करून घेऊयात. तर आपण जसं आखून घेतलेलं आहे तसं आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला blouse कट करून तयार होतो. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत.
बघा, आपला blouse अस्तरवर कट करून झालेला आहे आणि तो आपल्याला ब्लाऊजच्या मेन कपड्यावर कसा ठेवायचा आणि कट करायचा तेही आपण पाहणार आहोत. आणि आता आपली बाहीची कटिंग राहिलेली आहे ती आपण डायरेक्ट कपड्यावर करून घेऊयात. तर इथे बाही रुंदी 8 इंच घेतलेली आहे आणि बाही लांबी 5.5 इंच घेतलेली आहे. आणि आता आकार देऊन इथे कट करून घेते. बघा, आपली बाहीची कटिंग करून झालेली आहे. आता इथे फ्रिलची बाही आपल्याला तयार करायची आहे, तर त्यासाठी मी एक्स्ट्राचा कपडा काढून बाजूला ठेवून घेते. ती बाही कशी आहे ती मी शिवताना कट करून स्टिचिंग दाखवणार आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपण मेन कपड्यावर कट करताना आपण जी कपड्यावर डिझाईन आहे ती डिझाईन व्यवस्थित बघायची आणि नंतरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा याच्यावर प्रिंट असते किंवा फुले असतात तर ते उलट सुलट होतात, त्यासाठी ते व्यवस्थित बघून नंतरच कट करायचं आहे. आणि बघा, या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे आणि आपल्याला असंच एक्स्ट्राची थोडी थोडी मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आहे. धन्यवाद.